राज्य सरकारच्या लाडकी बहीण योजनेचा मोठा फटका इतर खात्यांना बसत असल्याचं चित्र आहे. लाडक्या बहिणीसाठी पुन्हा एकदा आदिवासी विभागाच्या तीनशे पस्तीस कोटी सत्तर लाखांचा निधी वर्ग करण्यात आल्याची माहिती आहे. नीती आयोगाच्या नियमांना पुन्हा एकदा केराची टोपली दाखवल्याचं दिसून आलं आहे. याआधी दोन वेळा आदिवासी विभागाचा तीनशे पस्तीस कोटी सत्तर लाखांचा निधी वर्ग करण्यात आला होता. आता तिसऱ्यांदा आदिवासी विभागाचा तीनशे पस्तीस कोटी सत्तर लाखांचा निधी वर्ग करण्यात आला आहे. नमस्कार, मी आकांक्षा आणि तुम्ही पाहताय ट्रेंडी गप्पा. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतील मे महिन्याचा हप्ता वितरित करण्यासाठी राज्य सरकारने आदिवासी विकास विभागाकडून तीनशे पस्तीस कोटी सत्तर लाख रुपये वळवले आहेत. यासाठी अधिकृत शासन निर्णय जारी करण्यात आला असून लवकरच हा निधी लाभार्थी महिलांच्या खात्यात जमा होणार आहे. महायुती सरकारने ही योजना विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर मोठ्या गाजावाजात सुरू करण्यात आली होती. दर महिन्याला पात्र महिलांना पंधराशे रुपये देण्याचं आश्वासन देण्यात आलं होतं. सुरुवातीला पाच महिन्याचे हप्ते दिल्यानंतर आता आर्थिक ओढाताणीमुळे दरमहा निधी जुळवताना सरकारला कसरत करावी लागत आहे. तर पाहूया नीती आयोग काय म्हणतो. नीती आयोगाने सर्व राज्यांच्या मुख्यमंत्र्यांना तसेच केंद्रातील सामाजिक न्याय विभाग आणि आदिवासी विभागाला पाठवलेल्या पत्रात या संदर्भात स्पष्ट नियमावली दिलेली आहे. याच नियमांचा आधार घेत आदिवासी विभागाने हा निधी वळवण्याच्या निर्णयाला विरोध केला होता. दलित आणि आदिवासी समाजाचा निधी इतर ठिकाणी वापरला जाऊ नये यासाठी नीती आयोगाने पुन्हा एकदा स्पष्ट नियमावली जारी केली होती. ती नियमावली केंद्रातील सामाजिक न्याय विभाग आणि आदिवासी विभागाला पाठवली असून सर्व राज्यांच्या मुख्यमंत्र्यांनाही हे पत्र पाठवण्यात आलेलं होतं. या नियमानुसार हा निधी इतर कोणत्याही योजनेसाठी वापरता येणार नाही. जर या योजनांसाठी अधिकचा निधी द्यायचाच असेल तर तो त्या विभागाच्या लाभार्थ्यांना देता येईल. नीती आयोगाच्या नियमानुसार नोडल विभागांनी खात्री करावी की संबंधित विभाग त्यांच्या बजेटमध्ये अनुसूचित जमातींसाठी निधी आणि मार्गदर्शक तत्त्वे प्रदान करत आहे. जर राज्यातील अनुसूचित जमातीच्या लोकसंख्येच्या प्रमाणात टी एस पी अंतर्गत निधी राखून ठेवला नसेल तर राज्य योजनांना नियोजन आयोगाची मान्यता दिली जाऊ शकत नाही. टी एस पी निधीचे संरक्षण. अनुसूचित जमातींसाठी राखीव निधी त्यांच्याच विकासासाठी वापरावा. लोकसंख्येच्या प्रमाणात निधी. दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार आदिवासी लोकसंख्येच्या प्रमाणात निधी राखून ठेवावा. विकास तूट भरण्यासाठी हा निधी केवळ आदिवासी समाजाच्या विकासातील तूट भरण्यासाठीच असावा. नीती आयोगानं स्पष्ट केलं असलं तरी निधी वर्ग केला जात आहे. राज्यात सध्या पंचवीस आदिवासी आमदार आहेत, परंतु तिसऱ्यांदा निधी वळवला जात असतानाही यावर कोणीही ठोस भूमिका घेताना दिसत नाही आहे. यामुळे हा निधी तिसऱ्यांदा लाडकी बहीण योजनेसाठी वापरण्यात आल्याने आदिवासी हिताच्या मुद्द्यावर सरकार गंभीर आहे का असा प्रश्न उपस्थित होतो. राजकीय प्रतिक्रिया पाहूया. नरहरी झिरवाळ, आदिवासी नेते व मंत्री. समज गैरसमज पसरवले जातात, पण आम्ही नऊ पॉईंट तीन पाच टक्के निधीत कोणतीही कपात होऊ देणार नाही. मूळ रकमेला हात लावलेला नाही. नीती आयोगाच्या नियमांचे पालनच आम्ही करत आहोत, असं झिरवाळ यांनी सांगितलेलं आहे.
KC पाडवी, माजी आदिवासी विकास मंत्री. आदिवासी विकासासाठी मिळणाऱ्या निधीचा वापर अन्य योजनेसाठी करणं म्हणजे आदिवासी समाजाचा अपमान आहे. आधीच या निधीतून शिक्षकांचे पगार, इमारती, प्रशासनिक खर्च चालवावा लागतो. त्यातही जर दुसरीकडे पैसा वळवला गेला तर आदिवासी विकासाची थट्टा होईल, असा संतप्त सूर पाडवी यांनी व्यक्त केला आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस. लाडकी बहीण योजनेसाठी निधी वळवल्याचा आरोप अतिशय चुकीचा आणि खोटा आहे. अर्थसंकल्पाची पद्धती ज्यांना कळत नाही तेच अशा प्रकारे आरोप करतात, कारण अर्थसंकल्पाच्या नियमानुसार वैयक्तिक लाभासाठी जो निधी दिला जातो तो आदिवासी विभागातच दाखवावा लागेल, अनुसूचित जाती व सामाजिक न्याय विभागातच तो दाखवावा लागेल, अशी प्रतिक्रिया मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केली आहे. राज्य सरकारने सुरू केलेल्या कोणत्याही कल्याणकारी योजनेला निधी मिळावा यात कुणाचाही विरोध असू शकत नाही, परंतु प्रश्न हा आहे की तो निधी आदिवासी समाजाच्या हक्काच्या वाट्यातूनच का? सरकारचं आर्थिक गणित चुकतंय का, की निवडणुका डोळ्यासमोर ठेवून प्राधान्यक्रम बदलतोय? तुम्हाला काय वाटतं, आदिवासींचा हक्काचा निधी लाडक्या बहिणीसाठी वापरणं योग्य आहे का? तुमचं मत नक्की कमेंटमध्ये कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर ट्रेंडी गप्पा या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.